शरद पवार साहेबांनी हा तळागाळातनं बहुजन समाजाला एकत्र करून, सर्व पुरोगामी समाजाला एकत्र करून हा पक्ष उभा केला होता आणि ह्या पक्षाला वास्तविक ह्या प्रतिगामी लोकांनी हायजॅक केलं.
निवडणूक आयोगाचा काल जो निकाल लागलेला आहे, राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांच्याकडे राहिलेला आहे, काय भावना आहे आपली?
हा निर्णय शंभर टक्के लोकशाहीला घातक असा निर्णय आहे आणि असे जर निर्णय व्हायला लागले गेली दहा वर्षात आपण बघतोय दोन हजार नऊपासून किंवा चौदापासून एकंदरीत सगळ्या स्वायत्त संस्था मोडीत काढायचा डाव या सत्ताधाऱ्यांनी आखला आहे काय अशी शंका नाही, हे वास्तवच आहे आणि त्यामुळे हा शंभर टक्के निर्णय चुकीचा आहे. उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झालेला सुद्धा निर्णय आणि आता शरद पवार साहेबांच्या बाबतीत सुद्धा झालेला निर्णय पक्ष देणं झालं सहज सहज निवडणूक आयोगाला मॅनेज करून झालेला निर्णय असं माझी मला असं वाटतंय आणि शंभर टक्के हा निर्णय चुकीचा आहे.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा आणखीन वरती केंद्रात बसलेले मोदी शेठ असतील, ह्या लोकांनी ते त्यांचे म्हणजे त्यांचा पुतण्या जे आहे अजित पवार यांच्या म्हणजे यांच्यावरती एवढा मोठा सिंचन घोटाळ्याचा आरोप असताना सुद्धा यांना क्लीन चिट दिलीच कशी केंद्रानं? कारण काही महिन्यापूर्वी तर मध्य प्रदेशचे इलेक्शन्स होते, त्या इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की अजित पवारला आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये आत टाकणार आहे किंवा परत त्यांची चौकशी करणार आहे. त्यांना उपमुख्यमंत्रीपद दिलंच कसं भाजपनं?
सत्ताधाऱ्यांना पोषक म्हणजे सत्याहत्तरला पंच्याहत्तरला इंदिरा गांधींनी सांगून आणीबाणी जाहीर केली होती. ही आणीबाणी अघोषित आहे. सगळ्या गोष्टी सत्ताधाऱ्यांच्या फायद्याच्या, म्हणजे स्वायत्त संस्थासुद्धा सुप्रीम कोर्टापासून ते मीडियापर्यंत सगळ्या गोष्टी या सत्ताधाऱ्यांसाठी वापरल्या जातात आणि वर त्यांचं म्हणणं आहे की ही आणीबाणी नाही आहे, तर ही अघोषित आणीबाणीच आहे.
कालचा निकाल शंभर टक्के हा चुकीचाच आहे, कारण बहुमताच्या जोरावर काही निर्णय बदलणं हे सत्ताधाऱ्यांचं हे नियमितपणे वागणं चालूच असतं. कदाचित या निर्णयामुळं येत्या इलेक्शनमध्ये मतदारांना काही नक्षली विचारा रुजतात की काय अशी आमच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे.
जी राष्ट्रवादी खऱ्या अर्थाने जी शरद पवारांनी किंवा इतर बहुजन नेत्यांनी उभं केली होती ती यांच्याकडे दिलीच कशी? हा अत्यंत चुकीचा निर्णय आहे.
खरं पाहिलं गेलं तर हा पक्ष शरद पवार साहेबांनी उभा केला आणि आता तो त्यांच्याकडे राहिला नाही, काय भावना आहेत त्यांची?
फार वाईट वाटतं, त्र्याऐंशी वर्षाच्या या महाराष्ट्रीयन मराठी माणसाला ज्यावेळी खरोखर सत्तेवर जाण्याची संधी होती त्यावेळी त्याचा प-, पुतण्यानी कटकारस्थान करून हा पक्ष फोडला.